नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. माझ्या युट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करीत आहे. चला बाळांनो, मी आज नवीन रेसिपी घेऊन आले, मसालेवाली दही भेंडी. दही भेंडी बनवण्यासाठी मी इथं घेतलेली आहे 250 ग्राम भेंडी. मी भेंडी चांगली धुवून सुक्या कपड्यानं पुसून घेतली. आता आपण काय करू, याला कापून घेऊ. भेंडी कापून घेताना दोन्ही बाजूचे कोने कापून घ्या. भेंडीची साईज जर मोठी असली तर मधातून दोन्ही तुकडे करून घ्या. जशी भेंडी तुम्हाला कापायला आवडेल तशी तुम्ही कापून घ्या. असंच करून सगळ्या भेंड्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेते. मधातून भेंडी कापली तर आपल्याला कळतं भेंडी मधातून किडकी आहे का चांगली आहे. मी छोट्या आकाराची मधातून पूर्ण भेंडी कापून घेतली. भेंडीला एकदा धुवून घेतल्यावर परत धुवायची गरज नाही. भेंडीला बाजूला ठेवून आता पुढची तयारी करू. आता मी इथं वाटीमध्ये 4 चमच दही घेतले आणि मी इथं 1 छोटा चमच धना पावडर टाकून घेतले. दही थोडं आंबटच घ्या. दही कसं आंबट असलं ना तर भेंडी खायला एकदम चांगली लागते. आता 1 छोटा चमच याच्यामध्ये जिरा पावडर टाकून घेते. 1 छोटा चमच याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते आणि 1 छोटा चमच गरम मसाला टाकून घेते. आता आपण याच्यामध्ये हळदीचा वापर करणार नाहीत, हळदीचा वापर नंतर करणार. आता आपण दह्यामध्ये सगळं मसाल्याला मिक्स करून घेऊ. दही आणि मसाले चांगले मिक्स झाले पाहिजे. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण दह्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले, त्याला झाकून बाजूला ठेवू आणि आता फोडणीची तयारी करू. चूल पेटून घेतली, कढई चुलीवर ठेवून घेते. फोडणीच्या तयारीसाठी मी कढई चुलीवर ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये 4 उबळ्या तेल टाकले. तुम्हाला जसं तेल लागेल तसं तुम्ही टाकून घ्या. कापून घेतलेल्या भेंड्या कढईमध्ये फ्राय करून घेते. आता आपण भेंडीला 6 ते 7 मिनिट फ्राय करून घ्यायचं. याला जास्त मिक्स करायचं नाही. गॅसवर जर बनत असाल तर गॅस जास्त फुल करायचा नाही, कमी ठेवायचा. जसा भेंडीचा कलर बदलला तर भेंडीला आपण काढून घेऊ. बघा भेंडीचा कलर कसा बदललाय, भेंडी चांगली फ्राय झाली. आता या भेंडीला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. जास्त पण भेंडी फ्राय करू द्यायची नाही. आता भेंडीला चांगलं फ्राय करून घेतलंय, बाकीचे आता फोडणीमध्ये शिजून घेऊ. आता आपण या भेंडीला काढून बाजूला ठेवू. गॅस एकदम कमी करा, नाहीतर बंद करून ठेवा. मी चुलीवर बनवायले तर मी जाळ कमी करून ठेवलाय. तेल जर तुम्हाला याच्यामध्ये कमी वाटायला तर परत टाकून घ्या. मी टाकताना पहिले तेल जास्त टाकलं होतं म्हणून आता तेल टाकलं नाही. मी छोटा 1 चमच याच्यामध्ये जिरे टाकून घेतले. जिरे मस्त तडतडले. 2 हिरवी मिरची मधातून कापून टाकली. मधातून कापून याच्यामुळे टाकली की ही तेलामध्ये उडणार नाही. बिना कापून मिरची टाकायला पण जमते, पण काळजी घ्या की तोंडावर उडणार नाही, त्याच्यावर काही झाकून ठेवायचं. अगोदर याच्यामध्ये हळद टाकली नव्हती, आता याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकू आणि अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ.
आणि आपण याच्यामध्ये 1 चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेऊ. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापलेला टाकून घेऊ. तुम्ही जर कांदा खात नसाल तर कांदा टाकायची गरज नाही. लसूण आणि कांदा न वापरता मसाला दही भेंडी बनवता येते. कांदा आणि मसाले 5-6 मिनिटं चांगले तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवा, जास्त असली तर मसाले करपतील. बघा आपले मसाले चांगले तळलेत. याच्यावरून आपण दही मसाले टाकून घेऊ. दह्यामध्ये आपण अगोदरच मसाले टाकले होते, तर आता मसाले टाकायची गरज नाही. दही टाकून घेतल्यानंतर असंच चमच्यानं हलवीत राहायचं आणि सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतलंय, चांगला जाळ लावून याला 5 मिनिटं चांगलं शिजू देऊ. 5 मिनिटं झाले, चांगलं शिजलंय. याच्यावरून थोडं पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जसं पाणी लागेल तसं पाणी वापरा. हे बघा मसाल्याला चांगला कलर आलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते. तुम्हाला जसं मीठ लागेल तसं तुम्ही मीठ वापरा. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिट शिजू द्यायचं. कमीत कमी 1 मिनिट शिजू द्यायचं. चांगलं शिजू दिलंय, उकळी आली. याच्यामध्ये फ्राय केलेली भेंडी टाकून घेऊ. आता आपण भेंडीला चांगलं मिक्स करून घेऊ. जोपर्यंत भेंडीला चांगले मसाले लागत नाहीत तोपर्यंत चांगली भेंडी मिक्स करून घ्यायची. भेंडीच्या मधात मसाले जाईपर्यंत असंच हलवीत राहा. त्यामुळं काय होईल, भेंडी खायला चांगली चवदार लागेल. मी भेंडीच्या मध्ये मसाले जाईपर्यंत चांगली भेंडी मिक्स करून घेतली. आता याच्यावर 5 मिनिटं झाकून ठेवू. 5 मिनिटं झाले, ताट आता उघडून बघू. हे बघा आपली भेंडी कशी मस्तपैकी शिजली. बघा भेंडीला कसा मस्त कलर आलाय, चांगली दिसायली. बघा भेंडीमध्ये मसाले कसे चांगले मिक्स झाले, तुम्हाला दिसतच असतील. आपली भेंडी तयार आहे. मी याला आता प्लेटमध्ये खाण्यासाठी काढून घेते. हे बघा कशी भारी भेंडी बनवून तयार झाली. माझ्या पद्धतीने बनवता तर रोज रोज भेंडी बनवून खातात. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि राहिलेली घंटी दाबा. घंटी दाबल्यामुळे काय होईल, माझे व्हिडिओ तुम्हाला रोज दिसतील. पुढची रेसिपी काय बनवायची मला कमेंटमध्ये सांगा. मी बनवलेली मसाल्यातली दही भेंडी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपी मध्ये.